नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 11 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता अतिशय जबरदस्त असा भाग आपल्याला समोर येणार आहे. कारण आता ही स्पर्धा आहे तर ती स्पर्धा जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी झटक्यात ही जिंकलेली असते आणि ऐश्वर्या मात्र आता इतकी म्हणजे टेन्शनमध्ये असते, कारण या अगोदरच्या गेममध्ये सारंगमुळे आपण हरलो याचं तिला आणखीन टेन्शन येते, म्हणून सारंगला ती फाड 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 असं बोलते. परंतु आता त्या पुढचा जो काही गेम आता सुरू होणार असतो, परंतु त्या अगोदर मात्र आता ऐश्वर्याने सुनील याला फोन करून विचारलेलं असतं की आता पुढचा गेम काय आहे आणि तो गेम जे काही असतो तर मात्र आपल्या कानामध्ये हेडफोन घालायचे आणि आपण म्युझिक ऐकत असताना मात्र जो काही बाहेर आपल्याला आवाज येत आहे तर तो आवाज आपल्याला ऐकू येत नाही असं दाखवायचं आणि जे काही समोरचा आपला जोडीदार आहे तो जे सांगतो ते ऐकून अगदी करेक्ट असं उत्तर द्यायचं. तेव्हा मात्र आता ह्या गेमचा असा माहिती असतं, बाहेरचं आपल्याला काही ऐकू येत नाही कारण हेडफोन्स कानामध्ये घातलेले आहे. आणि आता ह्या ऐश्वर्याने एक अशी चिटिंग वगैरे केलेली आहे. आता जानकी मात्र सर्वांसमोर ती ऐश्वर्याची चिटिंग अगदी युक्तीने म्हणजे चलाखीने कशी सर्वांच्या समोर आणते त्यासाठी एक असा भन्नाट प्लॅन तिने केलेला आहे. जानकी अगदी ह्या ऐश्वर्यावर बारीक लक्ष देऊन असते, कारण जानकीला पूर्णपणे आता अवंतिका आणि सुमित्रा यांनी सांगितलेलं असतं की ऐश्वर्या नक्की काहीतरी चिटिंग करते. परंतु आता ऐश्वर्याने ठरवलेलं असतं की काही झालं तरी हा गेम मात्र आपण जिंकायचा आहे, म्हणून आता जानकीने जो प्लॅन केलेला आहे तर तो तिला काही ऐश्वर्याला माहिती होऊन देत नाही. त्यामुळे आता ह्या 11 फेब्रुवारीच्या भागामध्ये सर्वजण आता मैदानावर येतात आणि जी काही स्पर्धा आता शेवटचे गेम उरलेले आहे तर त्या स्पर्धेला मात्र आता सुरुवात झालेली असते. परंतु आता ऐश्वर्या त्यात इतकी चिटिंग करणार असते, कारण इतक्या दिवस तिने चिटिंग करूनच जे काही गेम आता एक जिंकलेला असतो आणि एक मात्र जानकीचा गुण त्याच्यामध्ये तिने घेतलेला असतो, तो पण आता खोटं वागूनच घेतलेला असतो. म्हणून आता यापुढचा सुद्धा गेम आता तिला जिंकायचा असतो, कारण काही झालं तरी मात्र आता ही स्पर्धा हरायला नको आणि जर स्पर्धा हरलो तर मात्र आपलं कंपनी आणि आपलं घर मात्र अगदी जाईल. आणि आता सारंगला तर आता म्हणजे असं वाटत असतं की काही झालं तरी ऐश्वर्या आपण हा गेम जिंकायला हवा, म्हणून तो सुद्धा ऐश्वर्याच्या खोटेपणात ऐश्वर्याची साथ देतो. तेव्हा आता ठरलेल्याप्रमाणे सर्वजण मैदानावर येतात. अंशुमन विचारे आहे तर सर्वांना अगदी सांगत असतात की हे बघा, चला मागचा गेमचे विनर आहे तर ते आपले जानकी आणि ऋषिकेश, परंतु आता पुढील जोडप्यामध्ये जो काही आता हा गेम ओळखण्याचा सुरू होत आहे तर त्यामध्ये सर्व कपल्सने रेडी राहायला हवे.
त्यामध्ये आता नंबर 1ला ऐश्वर्या आणि सारंग हे पुढे येतात आणि पुढे आल्यानंतर मात्र आता त्यांच्या खेळाला सुरुवात होते. परंतु आता जानकी ही बारकाईने लक्ष ऐश्वर्यावर देऊन असते आणि हा जो गेम असतो तो म्हणजे आपल्या कानामध्ये हेडफोन घालायचं आणि आपण जसं म्युझिक ऐकत आहे असं दाखवायचं आणि तो गेम खेळायचा आहे. तेव्हा आता सारंग हा आणि ऐश्वर्या तो खेळायला पुढे येतात. तर आता जानकी अगदी लक्ष ठेवूनच असते. तेव्हा आता जो गेम आहे तर तो गेम असा असतो की आता ऐश्वर्याने कानामध्ये हेडफोन घातलेले असतात आणि ती गाणं ऐकवत आहे असं ऐश्वर्या सारंगला आणि बाकी सर्वांना दाखवते. तेव्हा सारंगच्या सुद्धा कानामध्ये हेडफोन घातलेले असतात, म्हणून आता लगेच सारंग आणि ऐश्वर्या यांनी अगोदरच चीटिंग करून सुनीलकडून सर्व काही माहिती करून घेतलेली असते आणि माहिती करून घेतल्यानंतर मात्र आता त्यांनी जे काही आता ते हेडफोनचे आवाज आहे ते पूर्णपणे अगदी बंद करून ठेवलेले असतात. म्हणजे त्यात बाहेरचं सर्व काही ऐकू येतं आणि आतमधील जे काही आहे तर ते आवाज मात्र ऐकू येत नसतात, म्हणून त्यासाठी त्यांनी सुनीलची मदत घेतलेली असते. तेव्हा आता म्हणजे सारंग तिकडून म्हणत असतो की अंशुमन विचारे यांच्या खिशामध्ये आहे. तेव्हा आता ऐश्वर्या राईट ओळखते. ऐश्वर्या म्हणते की अंशुमन विचारे यांच्या खिशामध्ये काय आहे? तेव्हा सारंग म्हणतो अगदी एकदम करेक्ट असं ओळख, म्हणजे अंशुमन विचारे यांच्या खिशामध्ये पैंजण असं त्याला म्हणायचं असतं. तर ऐश्वर्या तसेच ओळखते आणि म्हणते आणि आता सर्वजण अगदी बरोबर आहे म्हणून ऐश्वर्याच्या या गेमला टाळ्या वाजवतात. ऐश्वर्याला इतका आनंद होतो आणि तीसुद्धा अगदी इतक्या आनंदात उड्या मारायला सुरुवात करते. सारंगसुद्धा अगदी खुश झालेला असतो. परंतु तेवढ्यात मात्र आता जानकी ही अगदी बारकाईने लक्ष देऊन विचार करते की नक्की ऐश्वर्या काहीतरी चिटिंग करते आणि तिला इतके आपल्या कानामध्ये हेडफोन घातलेले असताना आणि त्या हेडफोनमध्ये आवाजसुद्धा ऐकू येत नाही, तरीसुद्धा हिला सारंग जे काही बोलतो सारंग भाऊजी ते कसे तिच्या कानावर ऐकू येत असेल आणि ती इतकं करेक्ट असं उत्तर का देत असेल. ती आता बारकाईने ऋषिकेशला म्हणते की अहो हेडफोन्समध्ये इतकं बारकाईने म्युझिक घातलेलं असताना मात्र हिला बाहेरचा आवाज कसा ऐकू येतो आणि हिला सगळं कसं काही कळतं. तेव्हा आता ऋषिकेशला सुद्धा संशय येतो. तर ऋषिकेश आणि जानकी आता मुद्दाम एक प्लॅन करतात, कारण हिला बाहेरचं ऐकू येतं की नाही हे शोधण्यासाठी मात्र ते तर आता ते बसलेच असतात आणि आता मुद्दाम जानकी उभी राहते आणि जानकी ही मुद्दाम आता सयाजीराव आलेले आहे असं मोठ्याने म्हणते. तेव्हा आता सयाजीराव आलेले आहे हे ऐश्वर्याला ऐकू जातं आणि आता ऐश्वर्या लगेच ओळखते. ऐश्वर्या म्हणते की काय डॅडा आले? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या असं म्हटल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश लगेच उठून उभा राहतात.
जानकी म्हणते की काय गं ऐश्वर्या, तुला ऐकू आलं? तर ऐश्वर्या लगेच कावरी बावरी होते आणि सर्वांसमोर मान खाली घालते. सारंगसुद्धा आता पूर्णपणे घाबरतो. तर आता जानकी म्हणते की काय गं ऐश्वर्या, ऐकू आलं? तू इतक्या पटकनी कसं ऐकलं? कारण कानामध्ये हेडफोन आहेत, तुला बाहेरचं कसं ऐकू येतं? तेव्हा आता ऐश्वर्याला काय उत्तर द्यावं आणि काय नाही हे सुचत नाही. तेव्हा जानकी लगेच तिचा जो काही खोटारडेपणा आहे तर तो सर्वांसमोर उघडा करते आणि ती आता सर्वांना म्हणते की हे बघा, म्हणजे ऐश्वर्या सरळ सरळ चिटिंग करते, तिला बाहेरचं सर्व काही ऐकायला येते. तेव्हा आता जानकी तिच्याजवळ येते आणि तिच्या कानातील हेडफोन बाजूला काढत म्हणते की काय गं ऐश्वर्या, अगं तुझे कान तर जागेवर आहेत की तो देवबाप्पानी तुझे म्हणजे कान कापले ती काय खोटं बोलली म्हणून. तेव्हा ऐश्वर्या खूपच गडबडते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याची चोरी पकडली जाते आणि ऐश्वर्या आता ह्या स्पर्धेतून बाद होणार असते. कारण आता जो काही खोटेपणा आहे, जी काही चिटिंग आत्तापर्यंत ती करत होती ती मात्र सगळ्यांसमोर जानकीने आता उघडी करून दिलेली असते. कारण तिच्या कानातील हेडफोन आता ती बाजूला करते आणि तिला मस्त सर्वांसमोर एक असा प्रश्न विचारते. तर ऐश्वर्या पूर्णपणे गोंधळून जाते आणि मात्र आता जे काही ऐश्वर्याने चिटिंग केलेली आहे त्या सर्वांचा जानकी सर्वांसमोर आता उघड करते. एकाच गेममध्ये आता जानकीने हिचा खोटारडेपणा उघडा केलेला असतो. तेव्हा आता सर्वांना खूप असा आनंद होतो आणि जो काही आता एक गुण जानकीचा तिने पटकवलेला आहे तर आता जे जसे ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना स्पर्धेतून बाद करतात, कारण त्यांनी आत्तापर्यंत खूप काही खोटारडेपणा केलेला आहे आणि सारंग आता ही सर्व कबूल करतो आणि ते पण ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आणि ऐश्वर्याला आता सारंगचा खूप राग येतो आणि शेवटी सारंग आणि ऐश्वर्या या दोघांनाही स्पर्धेतून बाद व्हावं लागतं. आणि शेवटी या स्पर्धेचे आपले जे काही मानकरी विजेते आहे ते आपले जानकी आणि ऋषिकेश ठरणार असतात. कारण सौमित्रा आणि अवंतिकासुद्धा खूप खुश होतात. परंतु ऐश्वर्या आत्तापर्यंत घरात तर खोटं वागत आली असती, परंतु आज मात्र ती मैदानात सुद्धा आता खोटं वागत आली. प्रत्येक ठिकाणी ती खोटंच वागत असते, परंतु जानकी मात्र आपली चलाक जानकी तिचा हा खोटारडेपणा लगेच पकडते आणि सर्वांसमोर आता हा ऐश्वर्याचा पोपट बनतो आणि खाली मान घालून आता तिथून निघून येण्याची वेळ येते. परंतु जे काही जयेश आणि जे काही आता अंशुमन विचारे आहे तर ऐश्वर्याला पोपटासारखा बोलवायला भाग पाडतात. कारण आत्तापर्यंत जानकीला कसं तिने फसवलं होतं, कारण आम्हाला लाच द्यायला आलेली जानकी आता मात्र माझा खोटेपणा तिने उघडा केला. म्हणजे आपण त्यावेळेसुद्धा खोटं वागलं, परंतु आज मात्र त्याचीच जे काही आपण चूक केली होती ती आज भोगतोय. म्हणजे जानकीने तिचा सत्यवादीपणा तर सिद्ध केलाच, परंतु आपला खोटारडेपणासुद्धा सर्वांसमोर आणला, म्हणून ऐश्वर्याचा खूप असा जळफळाट होतो. तेव्हा आता जानकीने मात्र ऐश्वर्याला सर्वांच्या समोर अगदी तिचं पितळ उघडं केलेलं असतं आणि शेवटी आता सर्व जे काही गेम आहे तर ते गेम आपले जानकी आणि ऋषिकेश यांनी जिंकलेले असतात. आणि आता ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आपला आशीर्वाद बंगला आणि आपली जी काही सुमित्रा एंटरप्राइज कंपनी आहे तर तीसुद्धा आपल्या जानकी आणि ऋषिकेश यांच्यामध्ये हातात येणार असते. कारण आताच या मुळशी गावाची जी काही स्पर्धा रंगत आलेली असते तर त्या स्पर्धेचे जे काही आपले विनर आहे तर ते आपले जानकी आणि ऋषिकेश बनलेले असतात. आणि ते पण ऐश्वर्याचा खोटारडेपणा सर्वांच्या समोर आणून त्यांनी तो विजय मिळवलेला असतो. कारण ह्या म्हणजे स्पर्धेमध्ये सुद्धा ऐश्वर्या ही जानकीला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करते आणि सर्वांच्या समोर तिला अगदी खाली मान घालायला लावते. तिनं काही केलेला नसताना सुद्धा तो आरोप तिच्यावर जो काही लोटलेला आहे तर त्याचा बदला आता शेरा सव्वाशेर बनून आपल्या जानकीने सर्वांच्या समोर घेतलेला असतो. आणि ऐश्वर्याचं जे काही भांडं आहे ते शेवटी सर्वांच्या समोर फुटलेलं असतं. तर ऐश्वर्याला अगदी तोंड काळे करून त्या मैदानातून तेथून निघून जावे लागते. आणि सारंगचा मात्र इतका असा जळफळाट होत असतो, कारण सारंग आता सर्व काही खरं बोलून गेलेला आहे आणि तो जो काही कमिटीमधील सुनील आहे तर तो सुद्धा ऐश्वर्याला मदत करणारा होता हे सुद्धा आता कमिटीवाल्यांनी सर्वांसमोर सत्य उघड झालेले असते. आणि ऐश्वर्याचं आत्तापर्यंत जे काही गुपित सत्य आहे की ते सुद्धा आता सर्वांनी ओळखून ऐश्वर्याचा खोटापणा सिद्ध करून जानकीचा एक गुण तिला परत दिलेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.